नमस्कार, कल्याणी क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी आज तुम्हाला लहान मुलींसाठी हेअर बेल्ट कसा स्टिच करायचा ते सांगणार आहे. तर मी इथे एक पट्टी घेतलेली आहे, जी की याची रुंदी आहे बघा सव्वा चार इंच आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची रुंदी ठेवू शकता. तर उंची आहे वीस इंच आणि इथे बोसाठी एक मी छोटासा कपडासुद्धा कॉन्ट्रास्ट यूज केलेला आहे, जो की या कपड्याचा काठ होता, त्यातूनच हा मी काढून ठेवलेला आहे. तर बघा, ही पट्टी आपल्याला उलट्या साईडने अशी फोल्ड करायची आहे आणि त्याला एक आपल्याला वरून शिलाई मारून घ्यायची आहे. साईड साईडने आपल्याला साधारणपणे पाव इंच शिलाई मार्जिन ठेवून ही पट्टी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे, जेणेकरून ते आपलं पलटी करताना निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, इथे मी पूर्ण एक टीप मारून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे सरळ करायचं आहे. तर हे मी काटापिनाच्या मदतीने सरळ करून घेते. आता बघा, सरळ केल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, याला दाब टीप वगैरे द्यायची काही गरज नाही. जो काय आपला शिलाईचा आहे ना तो मध्यभागी ठेवायचा आहे आणि आपण काय करायचं आहे, मध्यभागी ना आपल्याला दोन शिलाई मारून घ्यायच्या आहेत. बघा, आता मी इथे एक शिलाई मारलेली आहे आणि जी काय आपल्याला दुसरी शिलाई मारायची आहे ना त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्याला अर्धा इंच एवढं किंवा मग थोडंसं कमी अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून आपली काटापिन त्याच्यातून जाईल एवढं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. जर कमी जर ठेवलं ना, कमी जास्त होऊ शकतं, तर इथे एकसारखं करून घ्यायचं आहे. कमी जर ठेवलं तर आपली पिन जाणार नाही आणि इलॅस्टिक टाकायला आपल्याला अवघड जाईल याच्यासाठी. तर बघा, आता मी काटापिन च्या मदतीने या जी काय आपण दोन्हीमध्ये दोन शिलाई दिलेल्या आहेत ना मध्यभागी, त्या त्याच्यातूनच ही इलॅस्टिक टाकून घेत आहे. तर बघा, पूर्ण मी इथे इलॅस्टिक टाकून घेतलेलं आहे. तर बघा, इलॅस्टिकची उंची साधारणपणे वीस इंच होती, थोडी जास्त होती. याच्यातून मी आता अडीच किंवा अडीच साधारणपणे अडीच ते तीन इंच याच्यातून मी कट केलेली आहे, कारण मला एवढी लागणार नव्हती त्याच्यासाठी. तर बघा, हे दोन्ही सरळ करून काय करायचं आहे, दोन्ही व्यवस्थित पकडायचं आहे आणि त्याला आपल्याला दोन ते तीन टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता बघा, हे आपलं व्यवस्थित फिट झालेलं आहे. आता आपल्याला इथे बो तयार करायचा आहे एक, त्याच्यासाठी मी उलट्या साईडनी शिलाई ठेवलेल्या आहेत आणि एवढंच पलटी होईल आपलं एवढी इथे मोकळं ठेवलं होतं. आता बघा, हे सरळ करून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने आपल्याला एक डाब दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, आता जो काही इथं थोडासा गोल्डन कपडा होता ना तोच इथे मी सरळ करून बोला इथे व्यवस्थित लावणार आहे, जेणेकरून आपल्याला तुम्ही वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये एक छोटंसं जे काही आपलं मणी वगैरे असतात ना ते सुद्धा लावू शकतात. पण अशा प्रकारची जर पट्टी तुम्ही लावली तर आणखीनच सुंदर दिसेल आणि रेडीमेड बेल्ट जसा असतो ना तसा लुक येईल. तर बघा, इथे मी आता हे लावून घेणार आहे आणि मशीननेच याला दोन ते तीन टिपा करून हे फिट करणार आहे.
आणि ही जे काही बो आहे ना ते आता आपल्या बेल्टला सुई दोऱ्याने व्यवस्थित शिवून घेणार आहे, जेणेकरून ते निघणार नाही. दोन्ही साईडने शिवून घ्यायचं आहे, जेणेकरून बिलकुल असं निघणार वगैरे नाही आहे. तर बघा खूपच सुंदर असा लुक इथे बेल्टचा आलेला आहे. तुम्ही जेव्हा लहान मुलींसाठी ड्रेस शिवता किंवा मग त्यातून जो काही कपडा उरलेला असतो ना त्याच्यातून तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता आणि खूपच सुंदर असं दिसतो. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.